नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजची आपली देवपूजा झालेली आहे, कुंचमची सुद्धा पूजा झालेली आहे. आपल्याकडं शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे असे दिवे आपल्याकडे मिळतील. तर बघा, मला एक सांगायचं आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या ताईंनी ऑर्डर केलेल्या होत्या ते सगळ्यांचे कुंचम आत्तापर्यंत पोहोचलेले आहेत, पण दोन ताईंचे पेमेंट आलेलं आहे, पण त्याने ॲड्रेस पाठवलेला नाही आहे. मी भरपूर व्हॉट्सअपला शोधत आहे, पण तो मला सापडत नाही आहे, कारण मी नावच सेव्ह केलेलं नाही. तुम्ही जर नाव असं ॲड्रेस पाठवला तर त्याच्यावरचं नाव बघून मी सेव्ह करत असते, पण ॲड्रेस न पाठवल्यामुळं ते मला सापडत नाही आहे. तर प्लीज व्हिडिओ बघितल्याबरोबर ज्या ताई बघत असतील त्यांनी व्हिडिओ बघितल्याबरोबर तुम्ही चेक करा की तुम्ही पेमेंट केलेला आहे आणि ॲड्रेस पाठवलेला नाही. तर ॲड्रेस नसल्यावर मी तुम्हाला जो कुंचम आहे तो कसा काय पोहोचवणार आहे. तर प्लीज ताई, ज्या कोणी तुम्ही असाल, तिघीजणी आहेत, पेमेंट आलेलं आहे आणि ॲड्रेस आलेला नाही, तर त्यांनी प्लीज मला ॲड्रेस पाठवावा जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर. आणि आज तुमचा कुंचम जो ॲड्रेस आल्याबरोबर मी तुम्हाला कुरिअर करते, इतकंच सांगायचं होतं. आणि आपला जो व्हिडिओ आहे तो संध्याकाळी 6 वाजता नक्की येईल. श्री स्वामी समर्थ.